नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्राचे माजी वनमंत्री, सांस्कृतिक मंत्री राहिलेले Sudhir Mungantiwar या वेळेला विजयी होऊन मुंबईत नुकतेच परतले आहेत. आपल्या सोबत ते जोडले गेलेले आहेत. सुधीर भाऊ, खूप खूप स्वागत आपलं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी. आपण या अत्यंत सध्याच्या धावपळीच्या परिस्थितीमध्ये वेळ दिलाय आणि त्या निमित्तानं मी आपल्याला लगेचच प्रश्न सुरू करतोय. माझा पहिला प्रश्न हाच आहे सुधीर भाऊ की सातव्यांदा विजय मिळवलाय आपण, सलग सात वेळा आणि त्यात सुद्धा दोन स्वतंत्र मतदारसंघातून जिंकणं, आधी चंद्रपूर आता बल्लारपूर, या अनुभवाच्या आधारे हा सातवा विजय मिळवताना तुम्हाला काही अडचणी नाही का आल्या आणि हा सातवा विजय कसा आणलात खेचून?
नाही, निश्चितपणे केलेल्या कामाची ही पावती असते. मी अतिशय जीव तोडून काम करतो. तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये माझा असा मतदारसंघ आहे की जिथं मी तीनशेपेक्षा जास्त कामं पूर्ण केली. साधारणतः एखाद्या मतदारसंघात पहिल्या पाच वर्षामध्ये भूमिपूजन होतं, दुसऱ्या पाच वर्षामध्ये काम सुरू होतं आणि तिसऱ्या पाच वर्षामध्ये उद्घाटन होतं. पण मी मात्र पंधरा पंधरा महिन्यामध्ये मोठ्यातले मोठे प्रोजेक्ट पूर्ण केले, ज्या प्रोजेक्टवर पाच पाच हजार लोक एकत्रितपणे काम करायचे. आणि म्हणून त्याची पावती जेव्हा जनतेने, मतदारांनी दिली तर आनंद झाला. अजून काम करण्याची उत्साह आणि ऊर्जा वाढली. दहा हत्तीची शक्ती या निमित्ताने निर्माण होते की आपण खूप काम केलं पाहिजे. आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की सातव्यांदा जो विजय आहे तो विजय मतदारांना, जनतेला समर्पित आहेच, पण तो विशेष करून विकास प्रगतीला समर्पित असा विजय आहे.
बिलकुल सुधीर भाऊ, या निमित्तानं मग एक अत्यंत स्वाभाविक प्रश्न उपस्थित राहतो. सात वेळा विजय, भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाध्यक्षपद अनुभवलेला व्यक्ती आणि विविध मंत्रीपद, मग अर्थ असो वन असो, आत्ताच्या घडीला सुधीर भाऊंच्याकडे असलेलं नुकतंच त्यांनी सांस्कृतिक मंत्रालय सुद्धा सांभाळलं, असा सगळं अनुभव असलेला व्यक्ती, त्याच्यासाठीचा प्रश्न, आता कोणतं मंत्रीपद हवंय सुधीर भाऊ?
नाही, मी कधीच काही मागत नाही. आणि मी तुम्ही बघितलं असेल की मी तर आज मुंबईत आलो. मला वाटतं की पक्षाने निर्णय करायचा असतो, जी योग्य जबाबदारी द्यायची ती पक्ष देत असतो. पक्षाला जे योग्य वाटतं ते करायचं असतं. आणि माझा एक स्वभाव आहे, तुम्हाला माहिती आहे की मला सांस्कृतिक कार्यमंत्री विभाग दिला, मी राज्यगीत निवडलं. आज ते राज्यगीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अभिमानाने वाजवलं जातं, ज्याचे शब्द आहे दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. मी अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवून टाकलं, जे एकोणतीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न पासून काढायसाठी शिवभक्तांची मागणी होती. श्री शैलम इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी तपश्चर्या केली, तिथं छत्रपतींचं मंदिर उभं केलं. आज वाघनख आणण्यापासून या खात्यामध्ये मी अनेक निर्णय केले. आता नागपूरमध्ये आपण फिल्म सिटी उभी करतोय. तर मला वाटतं की जेही खातं असेल तर जो भी काम मिलता है उसे ईश्वर की अर्चना समझकर करना है.
हो, मग एक प्रश्न थेटच आता विदर्भातल्या संदर्भानं विचारतो. आपण विदर्भामध्ये गेले कित्येक वर्ष राजकारण करताय, मला या प्रश्नाचंही उत्तर लागेल की यंदाच्या वेळेला जे विदर्भात यश मिळालं, कारण विदर्भात मोठी आव्हानं होती, परिस्थिती बिकट होती असं कळत होतं, या संपूर्ण स्थितीमध्ये आत्ता जे यश मिळालेलं आहे ते यश कोणाचं आहे? गडकरींचं आहे, फडणवीसांचं आहे, मुनगंटीवारांचं आहे?
नाही, मला वाटतं की अशा अडचणीचे प्रश्न विचारण्याचं काहीही कारण नाही. ब्रह्मा विष्णू महेश यातून गुरुदत्त तयार होतात. सर्वजण जेव्हा एकत्र येतात तेव्हा गुरुदत्तांच्या भक्ताचा आशीर्वाद प्राप्त होतो. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की हे देवेंद्रजींचंही श्रेय आहे, हे नितीन गडकरींचंही आहे, त्या हजारो कार्यकर्त्यांचं आहे जे घरावर तुळशीपत्र नव्हे तुळशीची कुंडीच ठेवतात.
जी सुधीरभाऊ, आपण असं म्हणताय की कार्यकर्त्यांचं यश आहे, या कार्यकर्त्यांच्या यशाच्या निमित्तानं आपण ज्या मुद्द्यांवर चर्चा करतोय त्या आधारे मग मला आपल्याला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की ही जी सत्ता आली ती सत्ता ही विविध योजनांच्या ऐवजी खास करून आली ती बटेंगे तो कटेंगे या मुद्द्याच्यामुळे, आणि जर बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा नसता तर परिस्थिती वेगळी असती का? बटेंगे आणि कटेंगे मुळे ही सत्ता तुम्हाला मिळाली आहे का?
विश्वास असा आहे, मुद्दे आहेत पण ती सोडवण्याची शक्ती, क्षमता ही काँग्रेसमध्ये नाही. समजा काँग्रेसनी कर्नाटकमध्ये सोयाबीनचा भाव वाढवून दाखवला असता आणि कर्नाटकमध्ये सोयाबीनचा भाव जर सहा हजार रुपये असता तर कदाचित काँग्रेसला हा म्हणण्याचा नैतिक अधिकार आहे.
तिकडे कर्नाटकमध्ये शेतकरी आत्महत्या करताय आणि इथं मात्र शेतकऱ्यांबद्दल पुतण्या मावशीपेक्षाही जास्त प्रेम दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लांडगा आगा रे आगा चाललं, पण लांडगा आगा रे आगा या कथेमध्ये पाचव्यांदा गावातले लोक येऊन अशी आवई जो उठवतो त्याला ठोकतात. लांडगा आगा रे आगा म्हणायचं आणि मग कोंबड्या चोरायचा हा त्या कथेचा भाग होता. तीच कथा आपण लोकसभेत पाहिली, पण लोकांच्या लक्षात आलं, त्या गावातल्या जनतेला लक्षात यायला पाचदा ही कथा झाली, इथे एकाच झटक्यात लक्षात आली.
जी सुधीर भाऊ, आताच्या घडीला आपण जे उत्तर दिलं ते विदर्भातल्या यशाच्या अनुषंगानं होतं, पण मला एकूणच राज्यातल्या परिस्थितीच्या अनुषंगानं विचारायचं आहे आणि माझा जो मूळ प्रश्न होता त्या प्रश्नाच्या अनुषंगानं सुद्धा तुमचं उत्तर अपेक्षित करतो. प्रश्न परत एकदा घेतो आणि मला तुम्ही सांगा की सत्ता बटेंगे तो कटेंगे या घोषणेमुळे आली आहे, योजनांमुळे आली आहे, काय उत्तर आहे, काय निरीक्षण आहे?
नाही, असे अनेक कारणं असतात. लाडकी बहीण एक योजना आहे, चौदा हजार सातशे कोटी रुपये आम्ही वीज पंपाला जी शंभर टक्के सूट दिली हे एक कारण आहे. या ठिकाणी काँग्रेसनी नरेटिव्ह सेट केला, त्याला योग्य उत्तर देण्यामध्ये यशस्वी झालो हे एक कारण आहे. काँग्रेस अहंकारात लोकसभेच्या निवडणुकीनंतर गेली ते एक कारण आहे. आम्ही सावध झालो हे एक कारण आहे. कटेंगे बटेंगे तो कटेंगे हाही एक विषय लोकांच्या लक्षात आलं की काँग्रेस जाती जातीमध्ये विष कालवण्याचं काम करते, जहर कालवण्याचं काम करताय. काँग्रेसला खुर्चीशिवाय काहीच दिसत नाही. समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम काँग्रेस करताय. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मतदारांनी निश्चय केला की काँग्रेसला झटका द्यायचा आणि फटका पडला त्यांना.
काँग्रेसला एका बाजूला नुकसान झालं आणि या नुकसानीच्या निमित्तानं तुम्ही विविध कारणं सांगताय. थोड्या वेळापूर्वी तुम्ही हा दावा केलात की जे मंत्रालय तुम्हाला मिळतं त्या मंत्रालयाच्या निमित्तानं तुम्ही चोख काम बजावता. खरं तर सांस्कृतिक विभाग असताना सुद्धा किल्ल्यावरच्या अतिक्रमणाचा मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा होता. या किल्ल्यावरच्या अतिक्रमणाच्या निमित्तानं खुलासा करा, आता तुमची जी सत्ता आली आहे ती मोठ्या प्रमाणात आणि अत्यंत बळकट स्वरूपातली आहे. एकशे एकतीस एकशे बत्तीसच्या आसपास केवळ आणि केवळ कमळाचे उमेदवार आहेत. पूर्ण ताकद पाहता तुम्ही सुमारे नव्वद टक्क्याच्या आसपास यश प्राप्त केलेलं आहे. मग आता तरी महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवरायांच्या किल्ल्यांवरची अतिक्रमण हटणार आहेत का?
आपल्या माहितीकरता सांगतो, आम्ही किल्ले अतिक्रमण मुक्त करण्याच्या दृष्टीने कामाला सुरुवातही केली. विशाळगड जर हायकोर्टाची केस नसती तर एक कोटी सतरा लाख रुपये आपण अतिक्रमण हटवण्यासाठी हे पैसेही निधी उपलब्ध केला. आपल्या आपल्याला कदाचित माहीत नसेलही, आम्ही आत्ता नुकताच मागच्या दोन अडीच महिन्यापूर्वी कायदा पारित केला की या गड किल्ल्याची पवित्रता राखण्यासाठी कोणी जर दारू पिली तर दोन वर्षाची शिक्षा आहे, कोणी त्या ठिकाणी चुकीचं काम केलं त्याला शिक्षा आहे. खरं तर ही शिक्षा दहा वर्ष करावी असं आमच्या मनात होतं, पण त्यासाठी राष्ट्रपती महोदयांची अनुमती लागणार होती आणि म्हणून पहिला निर्णय या गडकिल्ल्यांची पवित्रता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावर तुम्ही अशा पद्धतीने वागणं हे मात्र अतिशय गंभीरतेने आम्ही घेतलं आणि पुढे अतिक्रमणाच्या दृष्टीने आम्ही गंभीरतेने घेतो आहे. युनेस्कोमध्ये बारा गडकिल्ले छत्रपती शिवाजी महाराजांची ही वीरतेची पराक्रमाची जी विरासत आहे, वारसा हा आम्ही आता जागतिक स्तरावरचं नामांकन करतो आहे. तर मला वाटतं की भविष्यात सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामधून आजपर्यंत जी कामं झाली नाही त्याच्यापेक्षा आम्ही जास्त करू याबद्दल शंका असण्याचं कारण नाही.
एका बाजूला तुमच्याकडे सत्तेची पुढची म्हणजे पायरी गाठत असताना काय कामं करायची, कशी कामं करायची याची यादी दिसतेय, पण आत्ताच्या घडीला जो एक अत्यंत महत्त्वाचा आक्षेप घेतला जातोय तो असा की इतकी सत्ता येऊनही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होऊन सुद्धा तुम्हाला मुख्यमंत्री निवडता येत नाहीये. एक वक्तव्य संजय राऊतांचं येतं, आपली प्रतिक्रिया लागेल त्यावर.
असं आहे, तुम्ही मी तुम्हाला खरंच एक विनंती करतो की कारण नसताना बाभळाच्या झाडाला पिंपळ आणि वडाचा दर्जा देऊ नका, हे माझी विनंती आहे. या महाराष्ट्राचं राजकारण बिघडवण्याचं काम या नेत्यांनी केलं आहे. खरं तर कधी म्हणायचं की पाप केल्याने कोरोना होतो, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर बरे, हरामखोर या शब्दाचा अर्थ नॉटी आहे. आता तुम्ही त्यांना गंभीरतेने घेता, त्याच्यात त्यांची चूक नाही, तुमची चूक आहे.
या चर्चेतला एक पुढचा मुद्दा स्वाभाविकरित्या आता शरद पवारांच्या संदर्भातला असेल. शरद पवारांच्या आयुष्याच्या या टप्प्यावर आणि त्यात सुद्धा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यंदा माझी शेवटची निवडणूक असं म्हणून भावनिक आवाहन केलेल्या शरद पवारांना फक्त आणि फक्त दहा आमदार मिळतात. दहा आमदार घेऊन शरद पवार आता देशातले राजकारणी, महाराष्ट्रातले दीर्घकाळ राज्य केलेले राजकारणी या नात्यानं जेव्हा इतरांच्या समोर जातात तेव्हा प्रश्न उपस्थित राहतो की महाराष्ट्राच्या जनतेनं शरद पवारांची अवस्था इतकी दयनीय का केली असेल? सुधीर भाऊ,
असं आहे विश्लेषण प्रत्येक पद्धतीने करता येईल. पहिली गोष्ट, राष्ट्रवादी पक्ष हा चुकीचा एक समज केला की फक्त शरद पवार साहेबांनी मोठा केला, हा पहिला चुकीचा समज होता. खरं तर कार्यकर्त्यांनी मोठा केला. प्रत्येक पक्षाचा आत्मा त्या पक्षाचा कार्यकर्ता असतो. पण असं गृहीत झालं की शरद पवार साहेब म्हणजे पक्ष आणि पक्षाचा कार्यकर्ता किंमतच नाही. त्याचं उत्तर बरोबर आज त्यांना प्राप्त झालं की जो पक्ष मोठा करण्यामध्ये छगन भुजबळ साहेबांचं योगदान आहे, अजितदादांचं योगदान आहे, धनंजय मुंडेंचं योगदान आहे, दिलीप वळसे पाटलांचं योगदान आहे, त्या योगदानाला तुम्ही कमी लेखत गेले, त्याचा परिणाम जो व्हायचा तो झाला आणि शेवटी तुम्हाला आज दहापर्यंत पोचावं लागलं. आणि एवढे तर राज ठाकरे साहेबांनी तेरापर्यंत आपला पक्ष पोहोचवला. शरद पवार साहेब तर राजकारणामध्ये अतिशय निपुण असं व्यक्तिमत्व आहे, त्यांना राज ठाकरे साहेबांच्या पक्षापेक्षाही कमी जागेवर आता समाधान मानावं लागतं.
मला याचा खुलासाही आपल्याकडून लागेल की मग जर या स्थितीत आज शरद पवारांचा प्रश्न पक्ष पोचला असेल, तुम्हाला वाटतं की शरद पवारांनी प्राप्त स्थितीमध्ये काँग्रेसमध्ये आपला पक्ष विलीन करावा?
दुसऱ्याच्या घरात डोकावण्याची सवय मग नाही. त्यांनी काय निर्णय करायचा तो त्यांचा निर्णय आहे, पण निर्णय काहीही केला तरीही आता सत्ता येणं हे तोपर्यंत कठीण आहे जोपर्यंत त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचा सन्मान, आवाज ऐकण्याची क्षमता ते विकसित करत नाही.
बिलकुल, या चर्चेला पुढे नेत असताना मग आता प्रश्न उपस्थित राहतो तो उद्धव ठाकरेंचा. एक ताजं वक्तव्य उद्धव ठाकरेंचं आलंय, आपल्याला कदाचित माहिती असेल, पोचलं असेल. ते असं म्हणतायत की त्यांचा महाराष्ट्र त्यांच्याशी असं वागेल असं त्यांना वाटत नाही. उद्धव ठाकरेंचं हे वक्तव्य आहे. महाराष्ट्रानं त्यांचा अपमान केला या प्रकारची भावना ते व्यक्त करतायत.
नाही, पण कशासाठी अपमान केला हा प्रश्न स्वतःच्या मनाला तर कधी विचारला पाहिजे. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस एकदा रिव्हर्समध्ये जा. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला जनतेने युतीला मदत केली, एकशे एकसष्ट विधानसभा निवडून दिल्या, पण तुमच्या मनामध्ये वाईट आलं, तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा मोह झाला आणि तिथून खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला अशा पद्धतीने अपमानित करण्याचं काम हे उद्धवजींकडून झालं. आता बीज बोगे बहुके तो बेर कहाँ से आए. तुम्ही अपमानाचं बीज महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान केला तर व्याजासकट हाच अपमान तुमच्या वाट्याला येणार आहे, क्योंकि बीज बोगे अपमान के तो सन्मान कहाँ से आए.
या स्थितीमध्ये, ज्या स्थितीत आत्ता आपण पाहतो आहोत ही सगळी गोष्ट, त्यात तुम्हाला वाटतंय की फक्त आणि फक्त दहा आमदार पवारांच्या गटाकडे आहेत, उद्धव गटाच्याकडे जवळपास वीस एक आमदार आहेत आणि पुढची पाच वर्ष सत्तेपासून त्यांना दूर राहायचंय. सत्तेपासून ही मंडळी दूर राहू शकतील का, टिकतील का सत्तेच्या शिवाय?
नाही, ते सत्तेविना तर जगू शकत नाही, कारण त्यांचा डी एन ए हा सत्तेसाठीच आहे. आणि हे तर शरद पवार साहेबांचंही उदाहरण आहे. पुलोदची स्थापना किंवा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्या पंचवीस मे एकोणीसशे नव्याण्णवला माननीय सोनियाजींनी यांना पक्षातून निलंबित केलं, पक्षाचा बाहेरचा दरवाजा दाखवला, दहा जून दो एकोणीसशे नव्याण्णवला यांनी नवीन पक्ष केला आणि पुन्हा ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या, पुन्हा एकत्र आले. तुम्ही एकोणीसशे नव्याण्णवचा काँग्रेसचा जाहीरनाम्याची प्रस्तावना वाचा, तुमच्या लक्षात येईल काँग्रेसने किती निम्न शब्दामध्ये उपयोग केला आहे. तुम्ही खरंच वाचली पाहिजे आणि शक्य असेल तर तुमच्या टी व्हीवरती दाखवली पाहिजे. आणि म्हणून शरद पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा उद्धवजींचा पक्ष असेल, हे सत्तेविना दीर्घकाळ टिकणार नाही. आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की दोन महिन्यानंतर यांच्यातले काही आमदार स्वतःहून संपर्कही करण्याची शक्यता नाकारता येईल.
एक अत्यंत मोठं वक्तव्य आपण केलेलं आहे की सत्तेविना उद्धव आणि शरद पवारांचे गट टिकणार नाहीत. पण मला आपल्याला विचारायचं आहे की एका बाजूला तुम्ही असं म्हणता की ही मंडळी दोन एक महिन्यात कदाचित त्यातली काही आमदार मंडळी ही सत्तेच्या जवळ येऊ शकतात, सत्तेसाठी आपल्याला संपर्क करू शकतात. मग जो आक्षेप भारतीय जनता पार्टीच्या बद्दल घेतला जातो त्या अनुषंगाने मला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की एका बाजूला Sudhir Mungantiwar म्हणतात की सत्तेच्या जवळ ही मंडळी पोहोचू पाहतील, म्हणजे थोडक्यात उद्धव गट आणि शरद गटाची गटातले काही आमदार सत्तेच्या जवळ येऊ पाहतील, पण दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस म्हणतात की विरोधकांचा सन्मान राखला जाईल. म्हणजे नक्की काय?
नाही, सन्मान ठेवू म्हणजे त्यांना चर्चेमध्ये जर सरकार जे आहे त्याच्या काही उणीवा दाखवायच्या असेल तर दाखवण्याची संधी असेलच ना, पण त्या अभ्यासपूर्ण उणीवा असल्या पाहिजे. बेताल वक्तव्य किंवा खोटे नाटे आरोप नसावेत. त्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांच्या सूचनांचं स्वागतच असणार आहे, त्यांच्या अनुभवाचा सन्मानच असणार आहे.
सुधीरभाऊ, पटकन चर्चेला वेळेची मर्यादा आहे, आपल्यालाही या निमित्तानं राज्यात सत्ता स्थापना होत असताना इतरही बरीच कामं आहेत असं कळलं. मला पटकन विचारायला आवडेल की आपण पटकन आणि अगदी एक आणि दोन अशा स्वरूपामध्ये सांगा, तुम्ही सत्तेत आल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रासाठी काय कराल?
वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करणं आणि वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, दीन दुर्बल, शोषित, वंचित, महिला, युवक, युवती, तरुण, तरुणी, विद्यार्थी, विद्यार्थिनी हे त्यामधले स्टेक होल्डर्स असावे.
सुधीर भाऊ, धन्यवाद या चर्चेच्यासाठी. आपण या निमित्तानं उपलब्ध झाला त्यासाठी धन्यवाद. या विशेष मुलाखतीमध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.